नमस्कार शेतकरी मित्रांनो, कडदात baailjodi आहे. गावरानबैल, तांबड्या आणि धामण्या रंगामध्ये, कामाच्या खात्रीसह. अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर दिला आहे 7058807028. बैलजोडीची किंमत आहे 80,000 रुपये. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल. सुंदर गावरान बैल आहेत. त्यानंतर पुढची baailjodi आहे गाव देवठाणा. किंमत 90,000 रुपये सांगितली दादांना. मोठी बैल आहे गावरान. मोबाईल नंबर आहे 8263087924. पुढचे दोन वासरं आहे अवधात. किंमत 25,000. मोबाईल नंबर 8605925228. तर जोडी आवडल्यास कॉल करा.